नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आपण कैरीचं मस्त चटपटीत असं ताजं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. अगदी झटपट मस्त असं ताज्या कैरीपासून जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशा मस्त चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं छान अशा फ्रेश दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीनं कैरी घ्यायचं आणि पाणीमध्ये थोडंसं मीठ टाकून भिजायला ठेवायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं चीक निघून जाते. तर इथं मी कैरी घेतलेली आहे. कैरी चांगली अशी झालेली आहे, म्हणजे कोय चांगला असा घट्टसर झालेला आहे. तर इथं मी अशा छोटे छोटे आपल्याला तुकड्यामध्ये कापून घ्यायचा आहे. तर अगदी अशा पद्धतीने लहान लहान तुकड्यामध्ये कापलं तरी खातानाही छान लागेल आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेता येईल. तर अशा पद्धतीनं बारीक असे तुकडे मी कट करून घेते. अगदी मस्त चटपटीत ही रेसिपी आहे. तर अशा पद्धतीनं तुकड्यामध्ये कापून घ्यायचं, अजिबात याला पाणी वगैरे लावायचं नाही किंवा धुवायचं नाही. तर बघा, छान असे बारीक तुकड्यामध्ये तुम्ही सालासकट किंवा बिनसालीचे सुद्धा घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी हा सगळ्या आंब्याचे असे तुकडे करून घेते. तर एखाद्या मोठ्या अशा भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी एक चम्मच मीठ टाकलेला आहे. तुमच्या चवीनुसार किंवा आंब्याचं प्रमाण किती आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर इथं मी हळद घेतलेला आहे आणि सगळं मिक्स करून मीठ आणि हळद लावून ह्या आंब्यांना आपण अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून छान असं मुरल्या जाईल. तर हे असं छान अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. तर बघा, अशा पद्धतीनं हे मुरायला आता आपण झाकण लावून ठेवून द्यायचं अर्धा तास. अर्ध्या तासाने अशा पद्धतीनं आपल्या ज्या आंब्याला आहे थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. तर आता आपण हे साईडला ठेवून छान असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेला आहे. छान अशी मोहरी तडतडली पाहिजे असं मोहरी टाकून घ्यायचं आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकलेले आहेत. मेथीचे दाणेसुद्धा तेलामध्ये छान असे तडतडले गेले पाहिजे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं आणि नंतर ह्यामध्ये आता आपल्याला हिंग टाकायचं आहे. जर जास्तच कडकडीत गरम असेल तर हिंग जळू शकतो. आणि इथं मेथीची डाळ घेतलेली आहे. इथं मी दोन चमचे मेथीची डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला छान हे तेलामध्ये तळल्या गेल्यावर त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, त्यामुळे रंग आणि चव अगदी अप्रतिम येते, चवीला पण तिखट असते. तर इथं थोडीशी मी हळद घेतलेली आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून याला आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यावरच आपल्याला हे जे काही आपण मसाला तयार केलेला आहे तेलात ते या फोडीमध्ये टाकून द्यायचं आहे. तर मसाला टाकताना माझा व्हिडिओ असा शॉर्ट जसा आपण काढतो त्या पद्धतीचा झालेला होता, उभा व्हिडिओ शूट झाला त्यामुळे सॉरी. तर अशा पद्धतीनं बघा हे सगळं मी टाकून घेतलेलं आहे. तर बघा किती मस्त रसरशीत असा हा आपला लोणच्याचा मसाला किंवा लोणचं तयार झालेला आहे. तर यात आपण रात्रभर ठेवून दिलेलं होतं. तर बघा छान असा मुरला गेलेला आहे आणि खायला सुद्धा अप्रतिम असा लागतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही ताजं लोणचं जर बनवून एखाद्या काचेच्या भरणीत ठेवला तर अगदी दोन महिने छान असं हे लोणचं टिकून राहते फ्रीजशिवाय सुद्धा. जर तुम्हाला जर अशा पद्धतीचं लोणचं करून ठेवला तर छान असं भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर अशी ही चटपटीत मस्त ताज्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा पद्धतीच्या काचेच्या भरणीत हे लोणचं ठेवून तुम्ही बाहेरही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलं तरीही चालेल. अगदी मस्त ताजं ताजं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर अशी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, ती कशी झाली कमेंट्स करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा. चला तर मग भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.